नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रावण सोमवार निमित्त महादेवाचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूंनी चार नंदी, चार बाजूंनी चार नंदी, कुण्या नंदीचे दर्शन करू, कुण्या नंदीचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूंनी चार बागा, चार बाजूंनी चार बागा, कुण्या बागेचे फुले तोडू, कुण्या बागेचे फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूंनी चार गुरु, चार बाजूंनी चार गुरु, कुण्या गुरुचे चरण धरू, कुण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. 84 सिद्धी भेटी, 84 सिद्धी भेटी, आदिनाथ त्यांचे गुरु, आदिनाथ त्यांचे गुरु, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. धन्यवाद.